नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अजितदादांना मिळणार आणखीन एक नवा भिडू. देवगिरीवर घडामोडींना आला वेग. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये, मात्र तरी देखील काही मतदारसंघात उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. शिरूर मतदारसंघ हा महायुतीमध्ये राष्ट्रवादीच्या वाट्याला येतो, मात्र या मतदारसंघातून शिवसेनेचे नेते शिवाजीराव आढळराव पाटील निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे ते आता शिवसेनेतून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्यांना राष्ट्रवादीकडून या मतदारसंघातून उमेदवारी मिळू शकते. आढळराव पाटील यांच्यासमोर राष्ट्रवादी sharad pawar पक्षाकडून अमोल कोल्हे यांचं आव्हान असणार आहे. दरम्यान या सर्व पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आला असून शिवाजीराव आढळराव पाटील आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. आढळराव पाटील हे ajit pawar यांची भेट घेण्यासाठी देवगिरी बंगल्यावर दाखल झाले आहेत. राष्ट्रवादी Congress चे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे देखील देवगिरी बंगल्यावर पोहोचले आहेत. देवगिरी बंगल्यावर उपमुख्यमंत्री ajit pawar, मंत्री दिलीप वळसे पाटील, सुनील तटकरे, माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्यात बैठक सुरू झाली आहे. शिवाजी आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यास त्यांना शिरूरमधून उमेदवारीचा मार्ग मोकळा होणार आहे. आढळराव पाटील यांना शिरूर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या वतीने उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. शिरूरमध्ये आढळराव पाटील यांच्यासमोर अमोल कोल्हे यांचं आव्हान असणार आहे. त्यामुळे ही लढत अटीतटीची होण्याची शक्यता आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.